मोठं होमॅ डोमॅनं नाही पाठवत नाही पाठवत करे पोरीले. हा आणि काल ते निर्मल भाऊ थोडेसे दोन शब्द प्रेमानं का बोलले, लगेच पिघळले जी तुम्ही. हा हो जी रोशनचे बाबा.
काय करतो मग चंदा, आपल्याला पाठवाच लागते ना पोरीले. पाठवून नाही लोक आपल्याला चांगलं म्हणन का? आ आता त्याचे दिवस आहे थोडीशी वाईट. हा पोरगी आहे डिलिव्हरीचे ना, आपण आपल्या पोरीले घरी बसून ठेवावं का? त्याची पोरगी आली तर लोक काय म्हणन आपल्याला? चांगले म्हणन का लोक? आ
हे सगळं त्याला समजायला पाहिजे ना, पोरीला आग उठून ठेवायला नाही पाहिजे पहिलेच. हा जे तोंडात आलं ते बोलते ना, आता म्हणता तुम्ही पाठवतो पाठवतो. काय जाऊ नको रोशने, त्या मतानं तू वाग, काही जायचं नाही. म्हणजे त्याची पोरगी पोरगी होय, आपली पोरगी पोरगी नाही होय. काही बोलणं, हा काही बोलणं, कसंही वागणं. तिच्या पोरीनं काय लायसन काढलं माझ्या पोरीला बोलाले? हा हो केलं असं तिच्या भावासोबत लग्न, लग्न करून दिलं मग आम्ही. हा तिच्या भावाची गलती नाही का, माझ्या पोरीचीच गलती आहे नुसती. हा का म्हणलं तवा त्या पोरीले काही बोलणं. हा लग्नातही बोलली होती ते, तुम्हाला माहित आहे का? विचारा रोशनीले बोलली का नाही बोलली तर, लग्नातही बोलली होती.
हो काय बोलली होती हो रोशनी तुला लग्नात ते?
हो बोलली होती बाबा ते, तेव्हाही बोलली होती मले, म्हणे तू मायाले भावाले फसवलं म्हणे, पैसा आदला पाहून चांगल्या घरचा पोरगा पाहून म्हणे फसवलं म्हणे, तेवढ्या नवरी नसतानीच म्हणे मले स्टेजवर.
तेव्हा सांगा लागत होतं ना रोशनी तुला, तेव्हा सांगा लागत होतं ना. सतरा वेळा ये ना ते मागाले पहिले. हा मग नंतर तू लग्न नाही करत म्हणे, मग तेव्हा आम्ही अं, गेलो होतो. हा नाही तर पहिले तेच तर ये तो अडली तुझ्या याच्यावर का मी त्याच्याशिवाय लग्न नाही करत बा म्हणून, त्या निर्मल भाऊच्या पोराशिवाय, म्हणून आम्ही गेलतो मग तिथं. नाही तर पहिले तेच ये किती वेळा ते निर्मल भाऊ किती वेळा आले, देऊन दे तुझी पोरगी माझ्या पोराले, देऊन दे तुझी पोरगी माझ्या पोराले. निर्मल बाईंनी ते निर्मल बाई आलती किती वेळा म्हणाले, तेव्हा कुठं दिला?
बाबा जाऊ दे आता, त्या गोष्टी त्या ज्योतिताईले थोडी माहित आहे. ते काही इथं थोडी राहत होती, ते दुसऱ्या गावाला राहत होती ना, ते औरंगाबादलेच राहत होती का नाही पहिले. आता ते माया लग्नापासून आली इकडं, ते इकडंच राहून राहिली. तिला काय माहित आहे आपल्या मधात काय झालं काय नाही झालं. ते तर मला दोष देते ना. आ नेहमी टोमनेच मारते बाबा, नेहमी टोमनेच मारते. आता काल बाबा घ्यायला आले तर मला बरंही नाही वाटे त्याले नाही म्हणाले, पण मग आता काय करावं मग, मला समजून नाही राहिलं जाव का नाही जाव म्हणून. आईचं बी तर बरोबर आहे एका अर्थानं.
हा काही जायचं नाही, तुला सांगतो रोशनी, बिलकुल जायचं नाही, काहीच जायचं नाही, राहू दे, काही गरज नाही जायची, करू दे त्याला त्याचं वाला.
बाई तुले सांगतो मी, तू आल्या माझ्या डोक्याला डोकं काही लावू नको तू. हा तुले सांगतो मी, ऐकून घे मायवालं. कसं आहे लोक कानी आता त्याची गलती असून त्याले म्हणणार नाही बाई, आपल्यालाच म्हणा, काऊन का टाइम वेगळा आहे आता. हा चला बा, जवळची गोष्ट असती, जवळचं तुझे झालं असतं तर मग गोष्ट वेगळी. आपण आता ते निर्मलला पाहिजे तब्येत नाही बरोबर काही नाही, आणि अशा वेळेस ते हे करून राहिले, आपल्याला साथ देणं महत्वाचं आहे ना. हा त्याने बी साथ दिली ना, आता त्यानं तर काही म्हणलं नाही ना बाई, नवरा बायकोन दोघांना बरं जवळ नाही काही म्हणलं नाही, त्या पोरीनं म्हणलं का नाही, जाऊ दे ना, रायनच किती दिवस ते सोडून दे विषय तो. हा लागते मा बाई आपल्याला, असं वागलं नाही जमणार ते, तुझ्या शेवटी तुझ्याच घर झालं. हा हे इथंच अर्ध्या रात्री कोण नाही म्हणत हक्का नाही तुझ विषय तो नाही, पण घर तर तुझ्या शेवटी ते झालं का नाही? हा ते तुझ्या घरचं आहे ना, हं, त्या घरातले माणसं बी तू येच होय नातेवाईक. हा कोण नाही कोणी लागतेच का नाही? त्या सासूचा सासऱ्याचा नवऱ्याचा विचार कर. त्या पोरीले ते आल्यास मायलीले तिले काय ले आजोबा आजीपासून दूर ठेवतो तू. हा इथून किती वेळा निर्मलाबाई चक्रा मारते दुपारून, आता तू तिथं राहतं घेऊ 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 राहते. हा ते आता रोज रोज आपल्या घरी येऊ शकत नाही ना पोरीले भेटाले.
काय माणूस आहे व हा. मी म्हणलं कडक वागन म्हटलं हा माणूस, हा तर पोरीलाच म्हणते जाय ओ बाई जाय ओ बाई जाय ओ बाई.
तू चुपचाप बस. हा चंदी चुपचाप बस तू. तू काही पोरीचा संसार खराब करतं का? खराब करू राहिली का तिचा संसार? मी तिले समजावून सांगू राहिलो ना चांगलं. हा सांगू राहिलो का नाही? काय करू राहिली तू जन्मभर तिले घरी आपल्याला ठेवायचं आहे का? तिले ठेवायचं आहे का तिले जन्मभर? आपण ती आपल्या घरी तिचा संसार बरबाद करून तिले घरी ठेवायचं आहे का तिले? हा आता जर याच्यानंतर त्या पोरीनं काही म्हणलं तर मी हाव ना मग. हा त्या पोरीसाठी तिले तिच्या सासरी नाही पाठवायचं हे कोणा शहाणपणा सांगितली? ते काही म्हणलं ते तिच्या नंदेनं म्हणलं तर राहीन राहीन किती दिवस राहीन पो पोरगी ते. आ, ते बी शेवटी पोरगी आपल्या पोरीसारखीच आहे ते बी पोरगी. हा थोडीशी उद्धट आहे आता लागते बाई रोशनी. हिच्या मतानं ऐकू नको तू, तुला सांगतो मी. हा आज नको जाऊ लागेस, आजच्या दिवस राह, उद्या सकाळी मी नेऊन देतो तुला. हा तुझे म्हणणं काय आहे, तू जातो का नाही? तू तू सांग पहिले मध्ये. नाही तर मग त्या दिवशी सारखी ते काही बोलली तर मग अजून जाशील वावरात जाऊन बसशील आणि घरी नाही येशील. तसं काही करायचं नाही बाई. काही हो घरी यायचं आपल्या. आता काही बोलली ना ते तर सरळ मला फोन करायचा, मी येतो मग तिथं. ते तुझ्या मायच्या मतानं नको ऐकू. तुझ्या म्हणणं काय आहे, तू जात नाही का? तुझी इच्छा नाही का जायची? हा हो रोशनी.
नाही बाबा, तसं गिसं नाही मायवाला. तुम्ही म्हणाल तर जातो मी. आले की मी असं नाही नाही म्हणत आहे, कारण की आईची तब्येत खराब आहे, आईकडून होत नाही आता. ते गॅप पडल्यासारखा झाला त्याच्या आ, आपल्या कमरीत. तर त्याले मी त्या दिवशी पाहिलं काम करताना, तर ते डंपूस होते. हा दोघी मिळून केलं ते एवढं काही नाही करू लागते. आई बी मला काम निवय मायाच्यावर पाहत नाही त्या, पण हे नाही का माई ननदच लई हे आहे, लईच बोलते, आडवी तिडवीच बोलते, म्हणून नाही इच्छाच नाही होऊन राहिली तिथं जायची.
आता बोलली तुले याच्यानंतर ठेवायची पोरगी तर मला सांगतो ना, मला सरळ फोन करतो, मी स्वतः येतो ना. कोण काय म्हणते तर पाहतो मग मी स्वतः येतो तुला घ्या आली आणि पाठवतच नाही मग नंतर.
बापा तुमच्या मतानं तुम्हाला जे करायचं आहे ते करा.
ठीक आहे मग जाईन, मग जाईन, अं, उद्या जाईन मग मी.
हो आजच्या दिवस राह, आज राहू दे, उद्या जातो, उद्या नेऊन देतो मी तुले.
बाबूला भेटून आला का रे? गेलता काय तू? हा ज्योती जवळ ज्योतीला भेटायला गेलता?
हो हो मगानीच गेलो होतो ना, गेलो बाबूली पाहिलं, मस्त पाहते टुकूर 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 टुकूर. त्याला ते खेळून आणले तिकडून औरंगाबादवरून, तर देऊन दिले. मग बसलो थोडा वेळ, चाय गी मानलं तिच्या मायनं. रोशनी नाही दिसली काऊन तर काय माहित, रोशनी नाही आहे.
रोशनी <laughs> अरे भांडली ना रे ते ज्योती, तुझी बायको भांडली ना तिच्या सोबत, म्हणून चालली गेली ते. तिले काही काही बोलते हे ज्योती, मग तिले भाकऱ्याची काय ना कोणत्या कायची काय ना कायची काय, आ असं तसं बोलते. तिचा बाप काढला ज्योतीनं, मग ते काय ऐकणार आहे का? मग ते चालली गेली तिच्या मायच्या घरी.
कोण ज्योती म्हणे अशी रोशनीने? तिनं तर मला काहीच नाही सांगितलं बा. ज्योतीनं हा काहीच नाही सांगितलं.
स्वतःच सांगणार का ते मी काय काय बोलली बा म्हणून? ते कायले सांगन रे? आ तशी मोठी शाक्ती आहे ना ते ज्योती.
हा बहीण माय बिन तर हे काही बोलायची पद्धत होय का? नाही पण पहिलेपासूनच हे वाली तोंड आहेच आहे ज्योती. हा काय बोला कसा बोला हे समजतच नाही तिने. बरोबर बोलूनच देते ते. मला जे आलं तोंडात जे आलं ते ना विचार नाही करत बोलायच्या वेळेस. आता किती काय झाली तर ते शेवटी तिच्या त्याच्यावाल्या भावाची बायको होय ना ते रोशनी. हा हिचा वाला भाऊ काय म्हणजे काही एकदम काही राजा आहे, राजा राजे. हा एवढी वानून राहिली ते.
अरे बाबू ते आपल्याला समजते मा. आ तिले पैशाचा घमंड लय आहे त्या बायकोले. तू काही म्हण, तिले असं वाटते का मी मोठे बापाची पोरगी होय तर काही बोललं तर चालत.
अहो पण ती पोरगी काही कमी नाही ना, दिसायला कमी चांगली आहे का ती पोरगी? हा हिचा भाऊ पाय बरं कसा आहे, लय सुद्धा दिसते का सूर्या सूरज. त्या पोरीला तर कोणी उचललं असतं. एवढी चांगली पोरगी आहे ती, गरीबाची असून किती चांगली आहे ती पोरगी. दिसा दिसाले स्वभावही चांगला आहे, भाऊ शिवाय बोलत नाही ते मला. कधी आलं कधी गेलं तिच्या घरी का पाणी देते. हा भाऊ बसा ना, किती चांगली बोलते ती पोरगी.
नाही रे स्वभाव गिभाव चांगला आहे, आवाज मोठा आहे तिचा, मोठ्या आवाजात बोलते ते. असं वाटते का आपल्याला रागातच बोलत आहे खरं ते रोशनी, पण नाही का स्वभावाला लय चांगली आहे ते. मी बी गेली ना तर काकू बसा काकू बसा चाय मांडते. मग कमी चांगली पोरगी आहे ते, मान घेईन समजते तिले. आता त्याच्या घरातलं काय आहे का नाही ते आपल्याला काही माहित नाही बापा. सासू सुनाचं सासऱ्यासोबत कशी वागते काय वागते ते तर नाही पाहिलं, पण मी गेली ना कवाय बी तर माना दानानं बोलते सर्व, तिले पैशाचं घमंड नाही काहीच नाही. ज्योती नाही आहे तशी, ज्योती बोलायला मांग पुढे पाहते का, लहान नाही पाहत मोठं नाही पाहत. मग एकडे त्या बापालेच बोलली होती, तुला सांगितलं नाही मी ना, जाऊ द्या म्हटलं त्या बापालेच बोलली, पण आपण कसं निपटवून नेतो, जाऊ द्या जाऊ द्या करतो.
नाही नाही तुला सांगतो आई, अगं तुम्हाला काही बोलली गिल्ली ना तर ऐकायचं नाही, मला सांगायचं सर. मी आणतो ना तिले सर. असं ती मोठ्या बापाची पोरगी, मला काही घेणं देणं नाही आहे. नांदाचा संसार का नांद नाही, नांदाचा असेल तर जाईन तिच्या बापाच्या घरी. हा एवढाच कालेवंत आहे तिचा बाप तर. आहे त्या पोरीला बोलायची काही गरज नाही होती ना असं. हा एवढं बाहेर बोलत असते का ते? तुला मला सांगायचं नाही पहिले, नाही तर झापलं असतं ना तिले चांगलं धरून तिथं जाऊन.
आ जाऊ दे आता. अरे लय बोलली ते, लिपस्टिकच लावून राहतं म्हणे, चेहरा सजून राहतं, मेकअपच करतं निसती, आणि मेकअप करू करू माझ्या भावाले फसवलं काय ना काही काय. शेवटी ते पोरगी का नाही तिच्याच बंड्यावर जाऊन तिथं गेली होती म्हणते रागात, मग आणलं तिच्यावाल्या या सूरजनंच आणलं होतं तिले.
रागाचं मग काही केलं असतं म्हणजे मग तिनं रोशनीनं जाऊन बसली असती हेच जेलात मग ज्योती.
नाही नाही तसं गिसं नाही होत होतं म्हणा काही, ते पोरगी काही एवढ्या भारगी नाही आहे आपली रोशनी, ते कायले काही करते रे, रागात गेली होती, बाकी काही नाही. चल ना बाबू चाय घी बनवतो, चल ना घरात, त्या बाप ये ना आता.
नाही ना थांब ना, ज्योतीला भेटून येतो मी, सांगतो तिला कसं राहते तिथं. हा इथं होती तर इथं त्यासोबत मुजरपणा करी. हा तिथं माझ्या घरी गेली तर तिथं त्या रोशनीसोबत मुजरपणा करून राहिली. हेच असं बरोबर आहे का? म्हणजे इथंही सारखी राहत नाही तिथंही सारखी राहत नाही. पण मामीजीनं मला काही असं सांगितलं नाही, काही नाही, ज्योतीने काही सांगितलं नाही, तरी त्या कानी असं चेहऱ्यावर त्याच्यावाल्या कानी अशी नाराजगी दिसली दिसली म्हणते मामीच्या. हा पण मला रोशनी दिसली दिसली नाही. आता एक घंटा बसलो मी तिथं तर.
नाही नाही त्यानं पोरीकडून भाग नाही घेतला म्हणा, ज्योतीकडून भाग गीक नाही घेतला, ते पोरीलेच बोलले, तिचा बापही बोलला, त्या सासरा आणि तुझी सासूही बोलली, ते ज्योतीलेच बोलून राहिली. तिले म्हणते जाय बा, आ थोडंसं तिले समजाव बोल म्हणते तिच्यासोबत प्रेमानं. तर ते ज्योती म्हणते मी नाही जात, मला काही गरज नाही, तुम्ही बसवा डोक्यावर, मला काही घेणदेण नाही. मग आणि तुम्हाला जर असं वाटत असल का मी इथं राहतो बा तर मी चालली जातो म्हणते माया नवऱ्याच्या घरी, अशी म्हणून राहिली होती म्हणते ते ज्योती. पण ते बाजी ज्योती नाही का जात नाही म्हणते म्हणते.
बहीण माय बिन तिले घमंडच काय चायचो तिले एवढा? अरे हे भावजाई सोबत चांगली राहील तर ते भावजाई विचारन, आणि हेच जर चांगली नाही राहिली तर ते काय विचारन इले किती काही याची असन तरी.
जाऊ दे बाबू जाऊ दे, आपल्याला काही करा नाही लागत. चाल बरं चाल, घरात बसू, लय वेळचं बसला हो इथं, चाल.
नाही नाही आई, तुले सांगतो, बाबाले आईले तुले काही म्हणलं गिनलं ना, या त्यासोबत चांगली वागली नाही ना तर मला सांगतो, मी डोक्यावर बसून नाही ठेवत तिले. तुले सांगतो, ते रोशनीनं ऐकलं असं, मी नाही ऐकत तिले, सारखं जागेवर मी बरोबर ऐकू. तिले काय वाटते पोरगं झालं तर म्हणजे काय, मग तिले काय डोक्यावर बसू का मी?
अचानक कसे काय आले गडे हे? काही सांगितलं नाही, काही नाही, कसे काय आले गडे इकडं?
बरं झालं पाहुणे आले तर, पण आपल्या केवलला सांगितलं नाही तुम्ही येणार आहे बा म्हणून, थोडीशी तयारी गियारी केली असती मस्त. नाही नाही, पाहुण्याले माहीतच नाही आम्ही येणार आहे बा म्हणून, पाहुण्याले माहीतच नाही, आम्ही जाणून बुजून भेटायला आलो तुम्हाला. अं, काय म्हणते तब्येत पाणी की बरोबर आहे का तुमची? हो बा, आमची तब्येत पाणी बरी आहे. तुमचं कसं चालू आहे? आमचं बरं चालू आहे, आमचं चालू आहे. तुमच्या सोबत महत्वाचं बोलायचं होतं आम्हाला. काय बोलायचं असं गडे यायले युवायले, काय बोलते न काय नाही काय माहित. काय आले तर लग्न गिग्न एवढ्या दूर गेलो म्हणून तर नाही होय, पण तेव्हा तर काहीच नाही म्हटलं येईना. चला ऐकून तरी घ्याव काय म्हणते तो.
सांगा ना जी भाऊ, सांगा सांगा. आपण आता रिश्तेदारच होय, कोणत्या गोष्टी काय सांगा.
अरे बाबू तू हा माझी हिंमत नाही आहे सांगायची. सागर तू सांग बरं, तू सांग ना, तू तुझ्या शब्दात चांगला सांगतो, सांग बरं. म्हटलं पाहुण्यानं तुम्हाला सांगितलं नाही काहीच तर आम्ही सांगून द्यावं म्हटलं, लग्नाच्या नंतर मग आपत नाही आली पाहिजे आणि तुम्ही आम्हाला बोलले नाही पाहिजे बा, त्याच्यासाठी मी सुट्टी घेतली आणि आलो तुम्हाला सांगायला.
काय सांगत होतं बाबू, सांगा ना, काय काय सांगत होतं?
का ऐकून घ्या तुम्ही, आपल्या संध्याचं थोडंसं लग्न पहिलचं म्हणजे एका पोराविषयी तिचं थोडंसं मॅटर झालं. मॅटर म्हणजे ना आपल्या केवलले माहित आहे का मग या गोष्टी? हा हो हो, पाहुण्याले माहित आहे, जुड्याच्या पहिले सांगितलं त्याले, ते म्हणे तुम्हाला सांगतो म्हणे, मी आम्ही सांगणार होतो तर आम्हाला त्यानं रोखलं, म्हणे मी सांगतो म्हणे आईले बाबाले. तर मला असं वाटलं का सांगितलं असेल तुम्हाला, पण तुम्हाला अजून माहितीच नाही वाटते काही. नाही तसं काही एवढं मोठं मॅटर नाही होतं, ते पोरगं लग्न झालेलं होतं आणि त्याला का नाही पोरीले पैशासाठी फसवे ते, आ आपल्या संध्याले त्यांना पैशासाठीच फसवलं होतं मोठ्या घरची पाहून, त्याच्यामुळे आणि आम्ही ते वेळेवर आम्हाला सर्व काही माहीत पडलं तर ते तिने मग संध्याले समजलं ते पोरगं कसं आहे का आहे बा म्हणून, तर ते असं मॅटर झालं. बाकी काही एवढं म्हणजे सिरियस काहीच नाही होतं, थोडंसं असं तुम्ही काही गैरसमज करून नका घेऊ.
आम्हाला तर काही सांगितलं नाही जी केवलनं, काहीच माहीत नाही आम्हाला. आ कधी सांगणार होता आम्हाला? बरं झालं तुम्ही सांगितलं तर.
हो, कसं तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे का नाही? आता आपलं नातं जुडून तर मग कसं असं लपून ठेवणं बरोबर नाही. तसं आम्ही म्हणा पाहुण्याला सांगितलं होतं, पण आता मग ते तुमच्यापर्यंत अजूनपर्यंत गोष्ट यायचीच आहे आणि आमचं काम आहे ना सांग ना. आता ते पाहुण्यानं नाही सांगितलं, सांगतो सांगतो करून राहिले ते, पण त्यानं काही सांगितलं नाही तुम्हाला. आईले आणि बाबाले सांगतो सांगतो म्हणे, संध्या बी टेन्शन मध्येच होती ना, तर चला बा म्हटलं आज आपण सांगूनच द्यावं म्हटलं. म्हणजे समोर कसं तुमचंही बोल नाही ना आमचंही बोल नाही आहे का नाही? नाही नाही, तुम्ही तुमचं काम केलं ना सांगायचं. हा, पोराले सांगितलं तुम्ही, त्याचं काम होतं आम्हाला सांगायचं, पण त्यांना सांगितलं नाही. हा, तरी पण तुम्ही इथं येऊन आम्हाला सांगितलं. हा, नाही नाही, तुम्ही तुमचं काम केलं ना त्या पोट्ट्याले बरोबर ठीक आहे.
बाई भैयानं तर सांगितलंही नाही वा आम्हाला केवल्यानं. हा माय बापाले.
मी दोघे जण गैरसमज नका करू, तसं ते सगळं निपटलेलं आहे, काहीच नाही होतं त्याच्यात. त्या पोरानं पैशासाठीच केलं फक्त, म्हणजे पैसे उधळायचं काम करीतो पोरीकडून, बाकी काहीच नाही. आणि आपली संध्या होती भोळी भाळी, ती फसून गेली पोरगी. ते वेळेवर आम्हाला माहीत पडलं म्हणून वा- सर्व बरोबर झालं.
तर असं होय का कसं होय कोणाले माहीत आता. आ आणि निर्मला वहिनीनं सांगितलंही नाही पाहुणे आणले तेव्हा. नाही त्याईले फोन करतो ना निर्मला बाईले मी, सांगायला तर पाहिजे होतं आम्हाला. हा त्याईले तर माहीत असन ह्या गोष्टी. नाही नाही त्याईले निर्मला वहिनीले नसन माहीत, दादाले वहिनीले नसन माहीत ह्या गोष्टी, नाही तर त्याईनं सांगितलं असतं ना आम्हाला.
हा आजी जेवलो ना मी, जेवलो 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 ना. तू जेवली का? हो ना रे, किती वेळचा बोलून राहिले रे बापा तू आजी सोबत. ठेव ना ठेव, मग शाळेत घेत जा लागेल ना तुले बिचाऱ्या. ठेव बरं फोन. आ उद्या शाळेत नाही जाशील का? शाळेत जायले ठेव. आई ठेव बरं, ठेव बरं. हे पोट्ट काही ठेवणार नाही, तूच ठेव बापा. आजी ये ना, माई मम्मी मला बोलून देत नाही. हा चॉकलेट देतो चॉकलेट देतो करते, नुसती खोटी बोलते, चॉकलेट देत नाही. शाळेतून जाय म्हणते शाळेत. हा चॉकलेट देतो म्हणते शाळेत गेल्यावर, हा शाळेतून आल्यावर चॉकलेटच देत नाही ये वाली. हा खोटीच बोलते नुसती. <laughs> काय देऊ तुला चॉकलेट? नुसतं पोट दुखते तुझे गोड गोड खाऊ खाऊ. जास्त गोड नको खात जाऊ बरं. हा चॉकलेट मॉकलेट खायचं नाही. हा ठेव ठेव ठेव, हो ठेव ठेव, उद्या कळतो. हा हा.
बहीणचं रे हे पोरगं किती वेळचं बोलत आहे याच्या आजीसोबत रे, झालंच नाही का यायचं बोलणं? दोन वेळा आलो मी, हा तिसऱ्या वेळेस आलो तर इथं अर्धा तास झाला माझ्यासोबत बोलून राहिली, येतो झालंच नाही का हिचं बोलणं? अबे येले का रात्र गाजवतं का बोलू बोलू झालं असं ना. तिकडून आली होत माझी तेव्हापासून फोनच फोन चालू इथे लेकाचे.
तुमचं काय होय जी? बोलू नका म्हणता का माया माझ्यासोबत तर?
अहो, बोल ना, पण एवढं बोलायला लागते? हा कानपडे दुखून गेले सारे मायवाले ना. कपडे कपडे दाखव बरं, कोणते कपडे घेतले पाहू दे बरं. हा, आण बरं, माझ्यासाठी काही पाठवलं का नाही पाठवलं ते बापानं?
कपडे गिपडे नाही घेऊन दिले मायानं, याला नाही घेऊन दिले आणि मला नाही घेऊन दिले.
हा, कपडे नाही घेऊन दिले? गेली तर मोठी होती हा मॅडम ना, कपडे नाही घेऊन दिले? अहो, घेऊन दिले असं दाखव दाखव, घेऊन दिले ना, दाखव बरं, पाहू दे बरं मला.
बाबा आजीन पैसे दिले, पैसे मामीनं कपडेच नाही घेतले, पैसे दिले आजीनं कपडे घ्याले, मामीनं घेतलेच नाही कपडे. पोट्या पोट्या मोठं बदमाश आहे, दिले बापाला सांगू नाही.
असं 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 पैसे दिले का? ती माय मोठी बदमाश आहे ना रे, सांगत नाही मला. किती पैसे दिले होते मायला? दिले का एखादी लाख कपडे घ्याले?
एखादी लाख एखादी लाख म्हणून राहिले अजून तर. तुमचं ठेवी आहे का तिथं माय माझ्याजवळ देणार आहे.
किती दिले मा? किती दिले? हा हो, किती दिले?
दिले हजार रुपये.
हजार रुपये? याच्यात माही नाही होत, तोही नाही होत ना, त्याची नाही होत. हजार रुपये दिले म्हणून राहिली. नाही नाही, जास्त दिले असं, खोटी बोलून राहिली तू. शाईने सांग सांग सांग, किती दिले?
हजार रुपये दिले ना, हजार रुपये दिले नव्हते तिच्याजवळ, हजार रुपये दिले. बाबा, पाच हजार रुपये दिले आजीनं, पाच हजार रुपये. मम्मी कोती बोलून राहिली, पाच हजार रुपये. लत्ता बरोबर आहे बाई, चुपचाप राहिला रे शाई. हा, पाच हजार रुपये दिले, तुला काय समजते रे?
अहो लहान आहे का ते? त्याला समजत नाही का? त्याला बरोबर समजते किती दिले किती नाही. तर पाय माय पोरगं तरी सांगते, तू सांगत नाही. पाच हजार रुपये दिले मग नांदर इकडं दे बरं मला त्याच्यातले दोन तीन हजार रुपये दे बरं. हा ए हे छाया दे ना मग.
सर्वेच्या सर्वे तुम्हाला देतो, तुमच्या शेतात टाकतो सर्वेच्या सर्वे. राहू नका देऊ माझ्याजवळ एकही रुपया. आ तुम्ही तर देत नाही. आज राहू दे ना आता माझ्याजवळ, मी नाही देत, काही गरज नाही तुम्हाला द्यायची. मला कपडे दिले माय, मी नाही देत तुम्हाला.
अहो दे ना, वापस देईन ना तुले, वापस देईन ना, वापस देईन डबल नदी पाचशे दहा घेतो माझ्याकडून.
अ, असे म्हणून म्हणून किती वेळा नेले माझ्याजवळून पैसे न्याले, एक रुपया आजपर्यंत वापस नाही दिला. डबल दिन, डबल दिन, डबल दिन, एका वेळेत दिले नाही. डबल तर बरोबर मायवाले जे घेतले ते नाही दिले, द्या आले आणि म्हणते डबल दिन, डबल दिन. मला पाहिजे डबल गिबल देतही नाही तुम्हाला. माय मागं लागू नका बरं पैशासाठी. हा, तेवढेच आहे माझ्या एवढं. लेकराला ड्रेस घेत घेऊन द्यायला लागन, मला साडी गिडी घ्यावं लागन.
दे ना, दे ना, देतो ना वापस तुले, दे ना. ए छाये.
नाही म्हटलं नाही तुम्हाला, मी देत नाही म्हटलं. हा, मी तुम्हाला सांगतो रुद्राचे बाप्पा, माय मागं काही लागू नका, माय काय डोकं दुखू नका तुम्ही. हा, देत नाही मी, जा.